थंडीच्या दिवसात तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी मटकीला मोड येत नाही. भिजलेली matki एक एक दोन दोन दिवस ठेवूनही तुमच्या मटकीला मोड येत नाही किंवा मुगाला मोड येत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण अशा टिप्स आणि ट्रिक्स या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की हिवाळ्यात एका रात्रीत मटकीला किंवा मुगाला मोड कसं आणायचं. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी थोडीशी जाडसर जी असते ती matki किंवा मोड घेतलेली आहे. याच्यामध्ये एक दुसरा प्रकार पण आपल्याला बघायला मिळतो, तो याच्यापेक्षा थोडासा बारीक असतो आणि बाजारामध्ये इझिली दोन्ही प्रकार हे मटकीचे थोडेसे जाडसर आणि बारीक जी असते थोडीशी दोन्ही इझिली अवेलेबल होतात. जर तुम्ही अंकुरित करण्यासाठी matki वापरत असाल तर ती जी मी घेतलेली आहे ना थोडीशी जाडसर असते ना ती वापरा, त्याची चवसुद्धा मस्त गोडसर लागते आणि अंकुरितसुद्धा खूप छान होते, मस्त मोड येते त्या मटकीला. पहिल्यांदा 2-3 पाण्याने मस्त चोळून चोळून मटकीला वॉश करून घेऊया. हिवाळ्यामध्ये एका रात्रीमध्ये तुम्हाला मटकीला किंवा मुगाला मोड आणायचं असेल तर स्टेप बाय स्टेप सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स या ठिकाणी मी शेअर केलेल्या आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. पहिल्यांदा काय करायचं ना, पातेल्यामध्ये मी साधारणतः 2 ते 2.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम म्हणजे खूप कडक गरम करायचं नाही, इथपर्यंत तुमचं बोट घातल्यानंतर ते पाणी शोषू शकेल. 1 ते 5 महिनेपर्यंत काउंट करायचं आणि तुमचं बोट सहज ते पाणी शोषू शकत असेल तर इथपर्यंत तुम्हाला पाणी गरम करायचं आहे, एकदम हलकं फुलकं कोमट. त्याच्यानंतर मटकीमध्ये पाणी घालायचं आणि मटकीला झाकून ठेवायचं आणि 5 ते 6 तासासाठी मस्त मटकीला भिजू द्यायचं. मटकीला मोड आणायचं असेल तर हिवाळ्यामध्ये असं थोडंसं गरम पाणी टाकून जर matki भिजवली ना तर छान ती टम्म फुगून येते आणि मस्त लवकर त्याला आणि छान लांबसडक असे मोड पण येतात. तर इथे बघू शकता मटकीला भिजत ठेवून साधारणतः 5 ते 6 तास या ठिकाणी झालेले आहेत. मस्त टम्म matki फुगलेली आहे, छान व्यवस्थित भिजलेली आहे. जो साईज होता त्याच्या दुप्पट साईजची ती आता झालेली आहे. आता काय करू ना, याच्यामधलं जे पाणी आहे ते आपण पाणी निथळून घेऊया. प्रोटीन, व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट्सने भरपूर ही जी भिजवलेली किंवा मोड आलेली matki असते ना, आपल्या आरोग्यासाठी एक खजिनाच म्हटलं तरी चालेल. ज्या पाण्यात मटकीला भिजवत ठेवलेलं होतं ते पाणी काढल्यानंतर परत एखाद्या पाण्याने मटकीला व्यवस्थित वॉश करून देऊया. आणि आता नेक्स्ट प्रोसेस म्हणजे आता काय करायचं ना, अशी चाळणी घ्यायची, चाळणीमध्ये सगळी matki काढून घ्यायची आणि पूर्णपणे त्याच्यातलं पाणी निथळू द्यायचं. सगळं पाणी आपण त्याच्यामधलं पाणी निथळू दिल्यानंतरच नंतरची प्रोसेस आपण बघूया की आपल्याला काय करायचं आहे. असं हलवून हलवून घेऊया आपण. चाळणीच्या तळाला एखादं भांडं ठेवायचं आणि सगळं पाणी निथळू द्यायचं. त्याच्यामुळे हलवल्याने काय होईल ना, सगळं पाणी व्यवस्थित निघून जाईल. तर आता बघू शकता जवळपास अर्धा पाऊण तास झालेला आहे, पाणी व्यवस्थित निथळलेलं आहे मटकीमधलं. आता काय करायचं, एखादा कॉटनचा कपडा किंवा असं सुती कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर ही matki अशी घालायची निथळलेली. आणि आता हाताने आपण याला चांगलं व्यवस्थित पसरून घेऊया. आणि याच्यामध्ये जे काही उरलेलं काही किंवा मटकीला लागलेलं जे पाणी आहे ते सगळं पाणी काय करेल ना, हा कॉटनचा जो आपण कपडा घेतलेला आहे तो शोषून घेईल. असं तुम्ही पसरवून याला पंख्याखाली सुद्धा ठेवू शकता. त्याच्यामुळे काय होईल ना, सगळं पाणी याच्यातलं सुकून जाईल.
असं कपड्यानेच काय करायचं ना, असं याला छान चोळून चोळून घ्यायचं. त्याच्यामुळे सगळं जे पाणी आहे हा जो कॉटनचा कपडा आहे हा ऑब्झर्व करून घेईल आणि व्यवस्थित ही जी आहे matki सगळी आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल शिल्लक राहता कामा नये. त्याच्यामुळे काय होईल ना, जर ही matki ओली राहिली तर मोडसुद्धा येणार नाही, कारण अगोदरच हिवाळ्यामध्ये टेम्परेचर खूप लो असते, खूप थंड वातावरण असते आणि अशा वातावरणामध्ये आपण खूप अशी पाणी पकडलेली matki जर आपण मोड आणायसाठी ठेवली तर ती व्यवस्थित त्याला मोड येणार नाही. तर असं दुसरा कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी, व्यवस्थित सगळं पाणी याच्यातलं असं चोळून चोळून शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं, ह्या कपड्यावरची हा जो कपडा आहे याच्यावर जी मी matki घातलेली होती तर त्या पाण्याने हा कपडा पूर्णपणे ओला झालेला आहे. पाणी शोषून घेतल्यामुळे matki आता दुसऱ्या मी चांगल्या वाळलेल्या कॉटनच्या कपड्यावर घालत आहे. पुन्हा याला आपण असं पसरवून घेऊया. आणखी याला 15 एक 20 मिनटं याच्यामधलं सगळं पाणी असं शोषून घेऊ देऊया. आणि आता काय करायचं, असं कपड्याची व्यवस्थित आपण चुंबड बांधायची, सगळं असं matki एका ठिकाणी जमा करायची, कपड्याला असं जमा करून घ्यायचं. खाली एक असं भांडं ठेवायचं कुकरचं किंवा एखादा छोटासा स्टीलचा कटोरा वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावर अशी छिद्र असलेली चाळण ठेवायची आणि त्याच्यावर आता आपण ही जी सगळी पोटली बांधलेली आहे मटकीची अशी कपड्यासकट आपण व्यवस्थित याच्यामध्ये अशी ठेवून द्यायची गुंडाळून. खाली तळाला ठेवलेलं जे भांडं आहे एकदम छोटं असावा, जेणेकरून त्यांनी जी चाळण आहे ते पूर्णपणे कव्हर करू नये. आता matki गुंडाळून ठेवल्यानंतर परत एखादा असा कॉटनचा नॅपकिन घ्यायचा, तो सुद्धा याच्यावर असा झाकून घ्यायचा आणि याच्यावरून एक स्टीलची अशी ताटी घ्यायची आणि घट्ट ती झाकून घ्यायची. खालच्या बाजूने तुम्ही बघू शकता की भांडं अगदी छोटंसं घ्या, साईड साईडनी चाळण अशी मोकळी असली पाहिजे, मटकीला हवा लागली पाहिजे, त्याच्यामुळे वास येणार नाही मटकीला आणि मटकीसुद्धा छान अंकुरित होईल त्याला हवा लागल्यामुळे. वरची स्टीलची झाकणी घट्ट लावून घ्यायची आणि 14-15 तासासाठी छान उबदार ठिकाणी याला ठेवून द्यायचं. आणि 14-15 तासानंतर तुम्ही बघू शकता मटकीला आपली कशी मोड आलेली आहे ती बघूया. मी याच्यावरचा टॉवेल अगोदरच काढून घेतलेला होता, मधात एकदा चेक करून बघितली होती. तर बघू शकता मस्त मटकीला मोड आलेले आहेत आपल्या, छान अशी एकसारखी matki अंकुरित झालेली आहे. हिवाळ्याच्या दिवसाच्या तुलनेत उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मटकीला मोड यायला फार कमी वेळ लागतो, एक 10-12 तासामध्ये मटकीला मोड येऊन जातो, पण हिवाळ्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. पण मी ज्या ट्रिक्स आणि टिप्स तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, तुम्ही जर त्या व्यवस्थित फॉलो केल्या तर मटकीला तुम्ही एकसारखं आणि मस्त मोड आणू शकता. तर इथे बघू शकता दानानी दाना एकदम असा मस्त फुललेला आहे. प्रत्येक मटकीला प्रत्येक दाण्याला इथे या ठिकाणी कोंब फुटलेला आहे आणि बघू शकता एकसारखे छान लांब सडक मोड या मटकीला इथे फुटलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात ही matki चिकट झालेली नाही आहे, याला कुबट वास लागलेला नाही आहे. तर एकसारखी आणि सुटसुटीत आणि मस्त ही matki इथे या ठिकाणी अंकुरित होऊन तयार आहे.
सॅलड बनवून खाऊ शकता. छान प्रोटीन, व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर ही मटकीची उसळ तुम्ही बनवून खाऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि हिवाळ्याच्या दिवसातसुद्धा अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने अगदी कोणतेही जास्तीचे श्रम न घेता तुम्ही ही matki अंकुरित करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटू एका भन्नाट आणि मस्त युजफुल व्हिडिओसोबत. बाय.